काय का म्हातारे, पाच रुपयाची पण ती दहा रुपयाला विकते का? आम्हाला चुना लावायला बसली. कोण आहे आम्ही? गावाले इथले मोठे आहे, वीस पंचवीस वर्ष झालं आम्ही तर राहतो, बाहेर ना आलो म्हणून काय झालं? हा, पाच रुपयाला मला गांडाला घालते का? हा, दहा रुपयाला पण ती विकते का? एवढं कुठं असतंय काय? माडी बांधणार आहेस का मोठी लट? हा, बांगला बिंगला बांधून गाड्या घेणार आहेस का पाच रुपयाचा फायदा करून? हा, इथं बसून देणार नाही. पालिकेची गाडी आणून तुला उचलून सगळं तुझं सामान उचलून प- पळून लावायला होय. रुबाब करते माझ्यावरती. मित्रांनो, अशा भांडणं जे आहेत ना, ज्यावेळेस तुम्ही दिवाळीची खरेदी करायला जाता त्यावेळेस या प्रकारच्या भांडणं तुम्हाला मार्केटमध्ये दिसतात. असे श्रीमंत लोक येतात अक्षरशः गाड्या बिड्या मोठ्या मोठ्या घेऊन आणि एका सर्वसामान्य आजीला तिथं बसलेली जी असते, झाडू घेऊन, पंत्या घेऊन, मडके घेऊन बसलेली ती आजी, तिला रुबाब करत म्हणतात लोक, तुला इथं बसूनच देणार नाही, तुझा इथं धंदाच करून देणार नाही, साहेब माझ्या ओळखीचा आहे, साहेब माझा लय मोठा मित्र आहे, तुझं कामच तमाम करून टाकतो, तुला हकलूनच टाकतो. मित्रांनो, दिवाळी सुरू होते, गोरगरीब लोक जे असतात ते रस्त्यावरती फुटपाथवरती ज्या गोष्टी विकतात, म्हणजेच काय, दिवाळीला लागणारे झाडू असेल, प्रसाद असेल, मित्रांनो हारं फुलं, हे जो लो मार्जिन बिझनेस आहे ना त्या गोष्टी ते करतात. यांच्या जर ओव्हरऑल डेली प्रॉफिट जरी काढला तरी या सणांमध्ये दोन ते चार हजाराच्या वरती जात नाही मित्रांनो. तेवढ्या पैशामध्ये त्यांचा बंगला पण होणार नाही मोठा लट. तुम्ही असं म्हणसाल लय छापतात, लय कमवतात, अरे काय नाही रे, गोरगरीब आहेत ते, हातावरती पोट असतं अक्षरशः. मित्रांनो, पोटाची खळगी भरण्यासाठी हे अशा प्रकारचे धंदे करून थोडेफार आहे ना, सणासुदीला ज्या प्रकारचे बिझनेस येतात, जशी डिमांड असते त्या प्रकारे बिझनेसेस करून आपलं पोट भरत असतात. उदरनिर्वाह करण्यासाठी आलेले लोक असतात आणि मर्सिडीज, बी एम डब्ल्यू, परत फॉर्च्युनर यांसारख्या मोठमोठ्या गाड्यांमधनं खाली उतरायचं आणि गोरगरिबा माणसं जे फुलं विकतात, मडके विकतात, पंत्या विकतात, त्यांना रुबाब करून काय बोलायचं, अरे म्हाताऱ्यांनो राहायचं आहे का नाही तुम्हाला इथं? हा, लय माजला का? दोन मिनिटात गावाकडे पाठवल. पाच रुपयाची पण ती तू दहाला विकते का? एक किलो फुलं तू पंचवीस रुपयाला विकतो का? वीस रुपयाला दे. असे रुबाबदारी आवाज आम्ही ऐकलेले आहेत. मित्रांनो, यांचा जो रुबाब आहे ना, खरं बघितलं तर अक्षरशः पन्नास लाखाच्या गाडीतनं उतरून एका सर्वसामान्य गरीब आईसोबत तो भांडणं करतो, तिला शिव्या देतो, शिवीगाळ करतो, ते पण फक्त दोन ते चार रुपयाच्या मार्जिनसाठी. मराठी माणूस कुठेतरी आपला बिझनेस करत बसलेला असतो, छोटासा धंदा, ते पण पोटाची खळगी भरण्यासाठी. आणि ही माजलेली तरुण, माजलेली लोकं इथे येतात आणि भावतोल करतात. मित्रांनो, मला आहे ना ह्या सर्व गोष्टी तुम्हाला जर भावतोल करायची असले ना, करा तुम्ही बिंदास, काय नाही म्हणणार मी. ही भावतोल तुम्ही डीमार्टमध्ये जाऊन करा, ही भावतोल तुम्ही बिग बाजारमध्ये जाऊन करा, मोठमोठे टी व्ही शोरूम्समध्ये जाऊन करा, परत तुमचं जे डॉमिनोज पिझ्झा जिथं खायला मोठमोठे असे ठिकाणं आहेत ना तिथं जाऊन ही भावतोल करा. एखाद्या गरिबावरती काय, तुम्ही तिथं खर्च करणार आहे दोन हजार रुपये, डॉमिनोजमध्ये गेल्यावरती कुठं नाहीतर मोठमोठ्या कपड्याच्या शोरूमवरती गेल्यावरती तुम्ही तिथं पाच पाच दहा दहा हजाराचे कपडे घेणार आणि ते पाच हजाराचे कपडे घेतल्यावरती तुम्हाला ते चुना लावून दोनशेचा शर्ट पाच हजाराला विकून तुम्हाला अक्षरशः तुम्हाला सांगणार चाळीस टक्के डिस्काउंट दिलं सर तुम्हाला. मित्रांनो, त्या कापडाची व्हॅल्यू असते दोनशे रुपये, तुम्हाला ते गंडवतात तीन हजारापर्यंत. आणि त्याच्यामध्ये हे मोठे मोठ्या शोरूमचे नावं लावलेले जे असतात मित्रांनो, अक्षरशः गंडवतात, तुमच्या तोंडावरती तुम्हाला गंडवतात. आणि तुम्ही आहे ना म्हणतात ब्रँड कपडा घेतला, ब्रँड शर्ट घेतला, आणि एका सर्वसामान्य म्हाताऱ्या बाईकडनं तुम्हाला फुलं घेताना, त्याच्याकडनं पंती घेताना तुम्हाला एवढी मिरची लागते की दोन रुपये तिने जास्त सांगितले, ए चल मला नाही घ्यायचं, तुला उद्यापासून बसून देतो का बघ, इथं महापालिकेची गाडी आणतो उचलायला होतो. अरे तू काय रुबाब करणार बाबा, तू एवढा मोठा माणूस झाला की तू पन्नास लाखाच्या गाडीत येतो, प-, आ, पाच हजाराचं शर्ट घेतो आणि दोन रुपयाची ॲडजस्टमेंट तुला सहन होत नाही. फुलं घेताना तू कमी कर म्हणतो, पंत्या घेताना तू कमी कर म्हणतो. आणि अक्षरशः मित्रांनो पन्नास पन्नास साठ साठ रुपये दोन दोन तीन तीन तास बसल्यावरती यांना भेटतात. दिवसाला हजार रुपये जरी कमवलं ना तरी हे त्यांचं दोन ते तीन दिवस घर चालतं. त्यामुळे हे छोटेसे बिझनेस करतात. आणि आपल्याला असं वाटतं ह्यांच्याकडे लय प्रॉफिट आहे. एखादा सर्वसामान्य भाजीवाला असेल, पंतीवाला असेल, मडकेवाला असेल, त्याच्याकडे जाऊन आपण यांना बार्गेनिंग करतो, परंतु मोठ्या शोरूममध्ये गेल्यावरती आपल्याला बार्गेनिंग होत नाही. एवढं सांगतो मित्रांनो, तुच्छ वागणूक देऊ नका, सर्व माणसं समान आहेत. अशा वागणूक देऊन आपल्याला काय देववरनं बघतोय, सगळ्या गोष्टी बघतोय काय, त्याला पण माहिती आहे पुढं काय करायचं. हे जन्म एकाच आहे, त्याच्यानंतर वरती काय होईल तुम्हाला पण माहीत नाही, मला पण माहीत नाही. मी बिलीव्ह करतो गॉडवरती, त्यामुळं मला त्या गोष्टी आ-, हे होतात, मी त्या बोलतोय तुम्हाला. पण लक्षात ठेवा मित्रांनो, कधी पण ह्यांच्याकडं पंती विकणारी आजी असेल मित्रांनो, मूर्त्या विकणारे आजोबा असतील किंवा झाडू विकणारे कोण ताई भाऊ बहीण असेल, यांच्याकडे बार्गेनिंग करू नका रे. हे लई कमी मार्जिनवाले खेळतात हे, म्हणजे काहीच नसतं यांना प्रॉफिट, म्हणजे काही गोष्टच नसती. जेवढा तुम्हाला लक्ष्मी आता देतीये मित्रांनो, तुमचं नशीब समजा, ह्यांना त्या गोष्टी तेवढे पैसे आयुष्यात कधी बघितले पण नसतील त्यांनी, आणि तुम्ही फक्त दोन रुपये तीन रुपये त्यांच्याशी भांडताय. चुकीची गोष्ट आहे मित्रांनो. एवढंच आपण मनात ठरवूया की यावेळेस आपण जे गोरगरीब सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्यासोबत बार्गेनिंग करणार नाही मित्रांनो. त्यांना हाय त्या रेटमधनंच आपण खरेदी करूयात. झाडू असेल, परत, अ, कुठल्याही अशा ज्या वस्तू आहेत, मडके बिडके वगैरे, ह्यांच्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं खरेदी करू, परंतु हाय त्या भावामध्ये जे त्या बोलतील त्याच्यामध्ये काय. आणि त्यामुळेच मित्रांनो एक लक्षात ठेवा, गोरगरिबाच्या खिशामध्ये थोडेसे पैसे जातील, त्यांना पण त्यांचा सण जो आहे साजरा करण्याची संधी भेटेल. नाहीतर त्यांचे सण पण एकदम एवढं काय ब-, हे मोठं नसतात काय, साधं सिंपल, अ, आयुष्य असतं. हा एवढंच आहे की त्या सणादिवशी काहीतरी गोडधोड करून तरी ते खाऊ शकतील, या रीतीनं बघा आणि त्यांना तसे मदत म्हणून आहे ना त्यांच्याकडनं, अ, खरेदी करा. जाता जाता जय हिंद जय महाराष्ट्र. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.